राजकीय वर्तुळातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे भाजपच्या कार्यालयामध्ये आजच अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश हा होणार आहे. पक्षप्रवेशादरम्यान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच अशोक चव्हाण यांच्यासोबत माजी आमदार अमर राजूरकर सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. अशोक चव्हाण यांनी सोमवारी आपल्या आमदारकीचा तसेच पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा हा राजीनामा दिला. यानंतर मी अजून कोणताही निर्णय घेतला नसून 48 तासांमध्ये पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करेन असं अशोक चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले होते. मात्र आज अशोक चव्हाण हे भाजपमध्ये जाणार आहेत. या दरम्यान अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसमधील इतर आमदारही पक्ष सोडणार असल्याची जोरदार चर्चा आता सुरू आहे. अशोक चव्हाण यांना भाजपकडून राज्यसभेची देखील उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, कारण अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेश हा आधी 15 फेब्रुवारीला होणार होता, पण अचानक घाईघाईमध्ये त्यांचा पक्षप्रवेश हा होत आहे. राज्यसभेसाठी नामांकन देण्याची देखील अखेरची तारीख ही एका दिवसावर आली आहे, त्यामुळे राज्यसभेवर जाण्याच्या चर्चेंना देखील आता बळ मिळाले आहे. तसेच अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी दिली तर काँग्रेसची मते ही मोठ्या प्रमाणात फोडली जाऊ शकतात. ही मते फोडल्यामुळे राज्यसभेला भाजपच्या अतिरिक्त उमेदवारांचा हा विजय नक्कीच होईल. यामुळे महाविकास आघाडीमध्ये आता संभ्रमाचं वातावरण हे निर्माण झाल्याचं देखील चित्र पाहायला मिळत आहे.